नमस्कार, मी हर्षाली. पासवर्ड श्रीमंतीचा या खास कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर श्रीमंत होण्याचा असा कोणता पासवर्ड नसतोच, तो आपल्याला शोधावा लागतो. तुम्हाला माहिती आहे, प्रत्येकाला वाटत असतं की आत्ता असलेल्या जॉब व्यतिरिक्त आपला आणखी एखादा एक्स्ट्रा इन्कम असावा, कारण आत्ता आपण बघतोय आपल्या खर्चाच्या मानाने आपली मिळकत ही आपल्याला नेहमीच कमी पडत असते. सो एक्स्ट्रा एखादा इन्कम सोर्स असणं खरं तर आता काळाची गरज बनली आहे. पण हे नेमकं कसं शक्य होईल, असे कोणते मार्ग आहेत जिथे छोट्या इन्व्हेस्टमेंटमधून सुद्धा आपण इन्कम सोर्स क्रिएट करू शकतो? तर हे सर्व जाणून घ्यायचं असेल तर हा कार्यक्रम शेवटपर्यंत पाहत राहा, कारण या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन मिळणार आहे. आर्थिक प्रगतीसाठी शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट हा आपला विषय आहे आणि यावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत share market expert Mukund Khanore sir. स्वागत आहे सर.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार. मुकुंद खानोरे सर हे विनायक कन्सल्टन्सीचे संस्थापक आहेत. त्यांनी अगदी छोट्या रकमेपासून आपला पोर्टफोलिओ तयार केलेला आहे आणि इतरांचाही बनवलेला आहे. मुकुंद खानोरे यांचं यूट्यूब चॅनल आहे, त्यावर ते वेबिनारच्या माध्यमातून शेअर मार्केटविषयी मार्गदर्शन करत असतात. 15 वर्षांपासून ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. शेअर बाजार आणि गुंतवणूक सल्लागार असून टेक्निकल फंडामेंटल अनालिसिस देखील ते आहेत. एकीकडे कोरोनाच्या संकटाला सामोरं जात असताना त्यावेळी जेव्हा अनेकांच्या नोकऱ्या गेल्या होत्या, त्यावेळी पण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळी बरेच जणांनी प्रॉफिट कमवलेला आहे. चला तर आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूयात. तर सर, शेअर बाजारात कशा प्रकारे आपण आर्थिक प्रगती करू शकतो, काय सांगाल?
नक्की नक्की. ज्यावेळेस कोरोना आला होता 2020मध्ये मार्च महिन्याच्या आजूबाजू, तेव्हा लॉकडाऊन लागलेलं होतं आणि सगळीकडे जर बघितलं तुम्ही तर भरपूर जणांच्या जॉब लॉस झाले होते, भरपूर जणांच्या नोकऱ्या गेल्या होत्या, भरपूर जणांचे बिझनेस बंद पडले होते, इव्हन बिझनेस.
बरोबर.
त्यावेळेस आम्हीच इथंच तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या स्टुडंटला, भरपूर साऱ्या स्टुडंटला आमच्या रिसर्च टीमकडनं भरपूर सारे स्टॉक दिले होते. आज ते स्टॉक जर तुम्ही बघितले तर 50-50 रुपयाचे जे स्टॉक आहेत ते आज 700 ते 800 रुपये बनलेले आहेत. म्हणजे मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर स्टॉक मार्केटनी 30 ते 40 गुणा पण रिटर्न दिलेले आहे. अदानी पॉवरचा जो शेअर होता फक्त 20 ते 25 रुपयाचा अदानी पॉवरचा जो शेअर होता आज तो 600 रुपये झालेला आहे. 20-25 रुपयाचा शेअर अदानी पॉवरचा शेअर तो आज 600 रुपये झालेला आहे. विचार करा, एवढे रिटर्न्स, बंपर रिटर्न्स हे स्टॉक मार्केटने दिलेले आहेत. JSW energy जो फक्त 25 रुपयाचा शेअर होता 2020मध्ये, आज त्याची प्राइस पण नाही म्हटलं तरी पण 575 रुपये गेलेला आहे. विचार करा, 20 to 30 times return कुठल्या सेक्टरने दिलेले आहेत. जर तुम्ही बघितलं तर कोरोनामध्ये जर गोल्ड बघितलं तुम्ही तर तेव्हा 40,000 रुपये गोल्ड होतं, ते जास्तीत जास्त आज 70,000च्या आजूबाजू गेलेले आहे. म्हणजे डबलपेक्षा पण कमी झालेला आहे, म्हणजे डबल पण नाही झालेलं आहे. पण शेअर मार्केटनी 20 ते 25 गुणा रिटर्न दिलेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी 1 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट ह्या स्टॉक मार्केटमध्ये केली होती त्यांचे आज नाही म्हटलं तर 20 ते 25 लाख रुपये झालेत. विचार करा.
तर आर्थिक प्रगतीसाठी स्टॉक मार्केट इन्व्हेस्टमेंट किती फायदेशीर आहे, अजून ह्याच्या पलीकडे मी काय बोलू शकतो. लाखाचे आज त्यांचे 1 लाख रुपये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली होती त्यांचे 20-20, 25-25 लाख रुपये झालेत. विचार करा, एवढे रिटर्न्स ह्या शेअर मार्केटने दिले. अदानी ग्रीनचा शेअर असून दे, अदानी टोटल गॅस असून दे, अदानी एंटरप्राइज असून दे, ह्या स्टॉकने पण भरपूर सारे रिटर्न्स दिलेले आहेत. इवन इन्फ्रास्ट्रक्चर असून दे, स्टील सेक्टर असून दे, सिमेंट असून दे, सर्व स्टॉकने भरपूर रिटर्न दिलेले आहेत. पण हे रिटर्न ज्यांना कोणाला मिळालेले आहेत, ज्यांना प्रॉपर स्टॉक मार्केटचं नॉलेज होतं, ज्यांना प्रॉपर शेअर मार्केटची माहिती होती, ज्यांना टेक्निकल आणि फंडामेंटलचं पूर्णच्या पूर्ण नॉलेज होतं, त्यांनाच हा पैसा मिळालेला आहे. बाकी ज्यांना नॉलेज नाही ते बिचारे कुठेतरी लॉसमध्ये पण गेलेले आहेत. असे नॉलेज असणं स्टॉक मार्केटमध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदीच. आता इलेक्शन जवळ आलेलं आहे, तर शेअर बाजारावर याचा कशा प्रकारे परिणाम होऊ शकतो?
बघा, आता लवकर आता जूनमध्ये आपले इलेक्शन आहे लोकसभेचे, जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये 100% स्टॉक मार्केटमध्ये भरपूर वॉलेटाईल राहू शकतं, म्हणजे खालीवरती खालीवरती भरपूर राहू शकतं. पण आता ह्या जे स्टॉक मार्केट जे खालीवरती होत असतं ह्याच्यामध्ये कसं आपण डेली म्हणजे मार्केट जर तुम्ही बघितलं तर 9:15 वाजता मार्केट चालू होतं, सकाळी 9:15 वाजता चालू होतं आणि 3:30 वाजता हे मार्केट बंद होऊन जातं. तर कधी मार्केट तुम्ही बघितलं तर मार्केट कधी 500 पॉईंट डाऊन ओपन होतं आणि नंतर क्लोजिंगला तुम्ही बघितलं तर 500 पॉईंट वरती बंद होतं, म्हणजे 1000 पॉईंटची ही मुवमेंट झालेली असते. पण ह्याच 1000 पॉईंटमध्ये ह्याच मार्केटची जी डेली उलाढाल असते त्याच्यामध्ये जर आपण इंट्राडे ट्रेडिंग केली, इंट्राडे म्हणजे काय, आज घेऊन आज शेअर विकणे, तर इंट्राडे जर ट्रेडिंग केली तर आपण त्याच्यामध्ये 1 ते 2% आपण हे रिटर्न्स काढू शकतो. ठीक आहे, म्हणजे कन्फर्म भेटतात असं नाही, पण 1-2% आपण रिटर्न्स काढू शकतो. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर आत्ताच्या कंडिशनमध्ये लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी खूप चांगलं मार्केट आहे लाँग टर्मसाठी. आज जर तुम्ही बघितलं मागच्या 3 वर्षाचा 4 वर्षाचा रेकॉर्ड बघितला, आपली GDP growth जी आहे ती कंटिन्युअसली वाढत वाढत चाललेली आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर आपलं जी कंट्री आहे, भारताची जी इकॉनॉमी आहे ती सतत वाढत चाललेली आहे, एकदम जबरदस्त त्याच्यामध्ये बूस्ट आलेली आहे. कोरोनानंतर जर तुम्ही बघितलं तर एक भरपूर सारी बूस्ट आलेली आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काही वर्षांमध्ये म्हणजे 2024 चालेल, पुढचं 2025 असून दे, 26 असून दे, 27 असून दे, 28 असून दे, 29 पर्यंत हे आपली जी GDP आहे ही वाढत वाढत जाणार आहे. आणि शेअर मार्केट जर तुम्ही बघितलं तर हे वाढत वाढतच जाणार आहे. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारी अपॉर्च्युनिटी आता सध्याच्या कंडिशनमध्ये आहे. आता तुम्हाला जे जसं 2020ला मी सांगितलं, ज्यांनी लाख लाख रुपये, दीड दीड लाख, दोन दोन लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली होती त्यावेळेस, तर त्यांचे आज 20 ते 25 लाख रुपये बनलेले आहेत. पण आजच्या कंडिशनमध्ये पण जर तुम्ही बघितलं की मार्केटमध्ये जो आजच्या कंडिशनमध्ये लाख 2 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करेल तर येणाऱ्या पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये जर त्यांनी बघितलं तर त्यांना भरपूर असे रिटर्न्स भेटतील. पण हे नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे आणि हेच नॉलेज द्यायचं काम आम्ही करत असतो. आपला स्टॉक मार्केटचा जो कोर्स आहे जो हा 6 तासाचा कोर्स आहे, हा आपण ॲक्च्युली ह्याची प्राईस जर तुम्ही बघितलं तर 30,000 आम्ही ठेवली होती, पण आपले चॅनलच्या माध्यमातून आता जेही आपले प्रेक्षक आपला शो बघत आहे त्यांना फक्त आपण 9,000मध्ये हे ऑफर करत आहे, म्हणजे एकदम लोवेस्ट प्राईसमध्ये करत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी शिकायला मिळतील, भरपूर सारं नॉलेज मिळेल. जर कसं आपण स्टॉक मार्केटमधनं इंट्राडे असून दे, लाँग टर्म असून दे, शॉर्ट टर्म असून दे, मीडियम टर्म असून दे, कसे आपण पैसे काढू शकतो आणि कशा प्रकारे तुम्ही आर्थिक ग्रोथ करू शकता, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी आपण ह्या कोर्समध्ये दिलेल्या आहेत. नक्कीच याचा सर्वांना फायदाच होईल एवढं तर मी 100% सांगू शकतो.
अगदीच. तर प्रेक्षकांनो, पैसे गुंतवताना दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. आपण ते कुठे गुंतवतो आणि कोणाच्या मार्गदर्शनाखाली गुंतवतो, कारण त्या त्या विषयातील जे तज्ज्ञ असतात तेच तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतात. तर तुम्हाला सुद्धा स्टॉक मार्केट शिकायचं असेल तर 30,000चा कोर्स तुम्हाला मिळतोय फक्त 9,000मध्ये आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तर आत्ताच तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7972246939 आणि 9730890562 या क्रमांकावर आत्ताच मिस कॉल द्या आणि या संधीचा लाभ घ्या. तर सर, शेअर बाजारात प्रॉफिट कमवण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या असतात?
बघा, शेअर मार्केटमध्ये जर तुम्हाला खरोखरचं मनापासून अंतर्मनापासून वाटत असेल बाबा माझी आर्थिक ग्रोथ झाली पाहिजे, आर्थिक प्रगती झाली पाहिजे, आणि नुसतंच तुमचीच नाही बाबा नो, तुमच्या फॅमिलीची पण आर्थिक ग्रोथ, आर्थिक प्रगती झाली पाहिजे, तर नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. आणि तेच नॉलेज म्हणजे कुठलं, तर टेक्निकल आणि फंडामेंटल. आज बघा असंख्य लोकं आहेत, आज एखादी आपल्याला गाडी घ्यायची असेल, ठीक आहे, गाडी घ्यायची असेल तर लगेचच्या लगेच आपण गाडी घेतल्यानंतर जर आपल्याला ड्रायव्हिंग येत नसेल तर आपण ड्रायव्हिंग क्लास लावतो की नाही, ठीक आहे, का गाडी घेतल्यानंतर लगेच आपण हायवेवरती घेऊन जातो आणि कशी पण चालवतो तर ॲक्सिडेंट होणार, बरोबर आहे. पण आपण ड्रायव्हिंग क्लास लावतो आणि बरोबर बाजूचा जो माणूस असतो त्याच्या हातात पण स्टेअरिंग असते आणि तो आपल्याला सांगत असतो की बाबा कुठं राईट घ्या, कुठं ब्रेक दाबा, कुठं काय क्लच दाबा किंवा कुठं गिअर चेंज करा. तसंच शेअर मार्केटमध्ये पण मित्रांनो, जर तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. म्हणजेच तुमच्या मागे कोणतरी एक बॅकअपवाला व्यक्ती पाहिजे, तेच आम्ही आहोत मित्रांनो. आम्ही तुम्हाला गाईड करू की बाबा तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आणि जेव्हा आम्हाला वाटेल की बाबा आता तुम्ही परफेक्टली ट्रेडिंग करू शकता, ते तुम्ही परफेक्टली इंट्राडे ट्रेडिंग असू दे, लॉंग टर्म असू दे, शॉर्ट टर्म असू दे, मीडियम टर्म असू दे, तुम्ही परफेक्टली काम करतात आहेत, सगळं काय व्यवस्थित चालू आहे, तर तुम्ही स्वतःच्या मनाने पण मग पुढे ट्रेड करू शकतात, कारण की तुम्हाला नॉलेज आलेलं असतं ऑलरेडी. आम्ही जसं ड्रायव्हर जो असतो, जसं तुम्ही आपण क्लास लावतो, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जातो, एखाद्याला ड्रायव्हिंग बिलकुल येत नाही, झिरो येते, तर त्याला गिअरपासून समजवतात की बाबा इथं गिअर असतो, ठीक आहे, इथं स्टार्टचं बटन असतं, ही चावी फिरवल्यावरती गाडी स्टार्ट होते, क्लच दाबून तुम्हाला स्टार्ट करायचं आहे, हा इकडे ब्रेक आहे. तर तसंच इथं स्टेअरिंग आहे, ह्या रस्त्याला कुठून आपल्याला राईट टर्न मारायचा, कुठून लेफ्ट टर्न मारायचा, तेव्हा इंडिकेटर कुठून द्यायचे, काय द्यायचे, ह्या सर्व गोष्टी काही जणांना हे माहिती नसतं. तसंच शेअर मार्केटमध्ये पण भरपूर जणांना डीमॅट अकाउंट म्हणजे काय तेही माहिती नसतं.
डिमॅट अकाउंट माहिती नसतं, त्यानंतर शेअर मार्केट कधी चालू होतं तेही माहिती नसतं, इंट्राडे काय असतं trading, long term, short term, medium term काय असतं काहीच माहिती नसतं, बिलकुल अवेअरनेस झिरो असते. तर त्यांना आम्ही अ आ ई पासून शिकवतो की बाबा हे डीमॅट अकाउंट असतं, हे इंट्राडे ट्रेडिंग आहे, हे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, ही शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. बरं, ह्याच्यासाठी आता तुम्हाला हे सगळं करायचं असेल तर कुठले इंडिकेटर्स वापरायचे, म्हणजे इंट्राडे जर तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल तर हा इंडिकेटर तुम्हाला वापरायचा आहे. शॉर्ट टर्म, मीडियम टर्म तुम्हाला जर स्विंग ट्रेडिंग करायची असेल तर बाबा हा इंडिकेटर वापरायचा आहे. लॉंग टर्म तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्हाला हा इंडिकेटर वापरायचा आहे. आणि त्याच्यानंतर पुढे मीडियम टर्म तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हा इंडिकेटर वापरताय. तर हे सगळे आम्ही इंडिकेटर ह्या कोर्समध्ये दिलेले आहेत. प्रॉपर अ आईपासून सर्वच्या सर्व स्टॉक मार्केटचं आम्ही सांगितलेलं आहे, जेणेकरून जो एकदम नवीन असेल, नवखा असेल, ज्याला काहीच माहिती नाही शेअर मार्केटचं, बिलकुल शेअर मार्केटचं फक्त त्यांनी नाव ऐकलेलं आहे पण काहीच माहिती नाही आहे, त्यांना अ आ ई पासून ते टेक्निकल फंडामेंटल अनालिसिसपासून ते सर्वच्या सर्व गोष्टी या कोर्समध्ये आपण टाकलेल्या आहेत. आणि ह्या कोर्स जर तुम्ही बघितलं, हा 30,000चा ॲक्च्युली आपला मार्केटमध्ये कोर्स आहे, पण आपल्या टीव्हीच्या माध्यमातून जेही आपले प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी आपण हा खास डिस्काउंट घेऊन आलेलो आहे. व्हॅलिडिटी फक्त संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे याची. आणि सर्वांनी मला असं वाटतं ह्या कोर्सचा लाभ घ्या. आजची 30,000 रुपयाची किमतीचा कोर्स तुम्हाला फक्तच्या फक्त 9,000च्या माध्यम 9,000 रुपये हा मिळत आहे. बरं, आता टेक्निकल अनालिस्ट, आता भरपूर जणांना माहिती असतं की बाबा भरपूर जणांना माहिती नसतं की बाबा हे टेक्निकल अनालिस्ट काय असतं, ठीक आहे, भरपूर जणांना माहितीच नसतं. तर ह्या कोर्समध्ये आपण विशेषतः म्हणजे हे दिलेलं आहे की टेक्निकल अनालिस्ट, की टेक्निकल अनालिस्ट म्हणजे काय, तर जसं आपल्याला ढग आल्यानंतर कळतं की बाबा पाऊस येणार आहे, तसं टेक्निकल अनालिस्ट तुम्हाला जर येत असेल तर तुम्हाला आधी कळतं कुठला शेअर हा वरती जाणार आहे आणि कुठला शेअर हा खाली जाणार आहे. बघा, शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा असेल तर आपल्याला आधी कळलं पाहिजे पुढे काय होणार आहे. जे झालेलं आहे ते सोडून द्या, पण येणाऱ्या काळामध्ये पुढे काय होणार आहे, पुढच्या 15 मिनिटामध्ये काय होणार आहे, पुढच्या अर्ध्या तासात काय होणार आहे, पुढच्या 2 तासामध्ये काय होणार आहे, हे आपल्याला आधी कळलं पाहिजे. किंवा पुढच्या 15 दिवसामध्ये काय होणार आहे हे आपल्याला आधी कळलं पाहिजे, तरच आपण स्टॉक मार्केटमध्ये हा पैसा हे कमवू शकतो असं मला वाटतं.
ओके, आता याच अनुषंगाने टेक्निकल अनालिस्ट म्हणजे काय याबद्दल पण थोडं मार्गदर्शन कराल?
जसं मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, जसं ढग आल्यानंतर आपल्याला कळतं बाबा पाऊस येणार आहे, तसंच टेक्निकलमध्ये आपल्याला आधीच कळतं की कुठला शेअर हा वर जाणार आहे आणि कुठला शेअर हा खाली जाणार आहे, असं आहे. तर ह्याच्या माध्यमातून आपण चांगले पैसे कमवू शकतो शॉर्ट टर्म, लॉंग टर्म आणि मीडियम टर्ममध्ये.
ओके, आता फंडामेंटल अनालिस्ट म्हणजे काय?
नक्की. बघा, एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये शेअर बाय करतो, त्या शेअर बाय करतो तेव्हा आपण त्या कंपनीच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. कशामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो? बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. जेव्हा त्या कंपनीच्या आपण बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपल्याला त्या कंपनीबद्दल पूर्ण प्रॉपर माहिती असणं खूप जरुरीचं आहे. आज मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला पैसे द्यायचे असेल, आपण आज 10,000 रुपये 20,000 रुपये इन्व्हेस्टमेंट तर करणारच आहे पुढे स्टॉक मार्केटमध्ये.
तर एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला 10-20 हजार रुपये त्यांनी उसने मागितले तर तुम्ही लगेच द्याल का त्याला? नाही देणार. आता रस्त्यातनं माणूस चाललेला आहे आणि तो बोलला बाबा 20,000 रुपये मला मदत कर, तुम्ही द्याल का? नाही देणार. तर शेअर मार्केटमध्ये पण जेव्हा आपण शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण त्याच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो, तर त्या बिझनेसविषयी आपल्याला पूर्ण माहिती असणं खूप जरुरीचं आहे. ही जी कंपनी आहे ही काय बनवते, येणाऱ्या काळामध्ये या कंपनीचा सेल्स वाढणार आहे का कमी होणार आहे, सध्याच्या कंडिशनमध्ये ही कंपनी प्रॉफिटेबल आहे का लॉस मेकिंग आहे, यांच्याकडे खिशामध्ये पैसे किती आहे, या सर्व गोष्टी म्हणजे त्यांचा नेटवर्क किती आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती असणं खूप जरुरीचं आहे. आता एखादा व्यक्ती आहे ज्याचं घर पण मित्रांनो त्यांनी लोनवरती घेतलेलं आहे किंवा रेंटवरती आहे, त्याची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे आणि त्याकडे नोकरी पण नाही आहे, काहीच नाही आहे, तर अशा व्यक्तीला तुम्ही उधार दिली तर काय होणार, ते तुमचे पैसे डुबणार. तर असे असंख्य असे शेअर्स आहे मित्रांनो की ज्या स्टॉकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये डेप्ट आहे, त्यांच्याकडे इवन म्हणजे NSEला जी फी भरायची असते स्टॉकमध्ये आपली लिस्ट राहण्यासाठी, ते भरण्यासाठी पण पैसे नसतात, तरी पण भरपूर अशी लोकं असतात ज्यांना नॉलेज नसतं, ते बिचारे त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि कुठेतरी लॉस होतो. ठीक आहे, आता आमच्या सेमिनारमध्ये वगैरे भरपूर जण येत असतात, ते आम्हाला सांगतात सर आम्ही तुमचा टीव्हीवरती प्रोग्राम बघितला, आम्ही सेमिनारमध्ये आलो, कोण बोलतं मला 8 लाखाचा लॉस झाला, कोण बोलतं मला 10 लाखाचा लॉस झाला, कोण बोलतं 15 लाखाचा लॉस झाला, कोण बोलतं 50 लाखाचा लॉस झाला. एक व्यक्ती आमच्याकडे आलेली होती, त्यांनी तर 3 कोटीचा लॉस केला होता. 3 कोटीचा, विचार करा, लॉस केला होता 3 कोटीचा. मी बोललो बाबा तुम्ही 3 कोटी पहिली गोष्ट तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली कशी? तर त्यांनी मला सांगितलं इंदोरमधनं आम्हाला कॉल येतात, ऑप्शनचे कॉल येतात, त्याच्यावरती आम्ही बाय सेल करत बसलो. त्यानंतर त्यांनी पहिला लॉस झाला, त्यानंतर ते बोलले की तुम्हाला आता प्रॉफिट करून देतो, पुन्हा पैसे टाका. त्यानंतर पुन्हा पैसे त्यांनी टाकले, छोटा मोठा प्रॉफिट झाला, त्यानंतर मोठा लॉस झाला, त्यानंतर पैसे टाकत गेले, फिरवत ट्रेड करत गेले, ट्रेड करत गेले आणि 3 कोटीचा लॉस केला. पण 3 कोटीचा ह्या व्यक्तीने लॉस केला, पण छोटी मोठी अमाऊंट भरून स्टॉक मार्केट शिकायचा हा विचार कधीच कोणी करत नाही. अरे 5 ते 10 हजार रुपये फक्त फीज असते आज मार्केटमध्ये कुठेही गेलात तर शेअर मार्केट शिकायची 5 ते 10 हजार रुपये फक्त फीज असते, जास्तीत जास्त 15 ते 20 हजार रुपये असते फीज. पण जर आपल्याला आपलं कॅपिटल प्रोटेक्ट करायचं असेल तर नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. जर तुम्हाला नॉलेज असेल तरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये उतरा, जर तुमच्याकडे नॉलेज नसेल तर मी तर आवाहन करत असतो तुम्ही शेअर मार्केटमध्ये पडूच नका. इव्हन ज्या पण क्षेत्रामध्ये आपण जातो, आता शेअर मार्केट पण हा बिझनेसच आहे आपला, ठीक आहे, ज्याही क्षेत्रामध्ये आपण जातो त्या क्षेत्राचं आपल्याला पूर्णपणे नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे. नॉलेज, विदाऊट नॉलेज जर तुम्ही ट्रेडिंग करायला जाल तर लॉस होणं हे स्वाभाविक आहे. तर त्या व्यक्तीने पुन्हा नंतर पैसे भरले, आमच्याकडे फीज भरली, नॉलेज घेतलं, प्रॉपर अभ्यास केला. त्या व्यक्तीने मला एकच गोष्ट सांगितली, सर माझे 3 कोटी गेले, ठीक आहे मला जाऊन दे, आता ह्याच्यानंतर मला प्रॉफिट भेटेल की नाही हे मला माहिती नाही आहे, पण माझा लॉस कशामुळे झाला हा 3 कोटी रुपये लॉस कशामुळे झाला हे मला कळलं आणि ह्याच्यातच माझी फी कव्हर झाली मला असं वाटतंय. जर हे नॉलेज जे तुम्ही मला शिकवले टेक्निकल फंडामेंटल अनालिसिसच्या, म्हणजे आपल्या शेअर मार्केटच्या कोर्समध्ये जे तुम्ही मला नॉलेज दिलेलं आहे, हे नॉलेज मला आधी असतं 2 वर्षापूर्वी तर माझा 3 कोटीचा लॉस नसता झाला, उलटे 2 कोटी मी प्रॉफिट केला असता. म्हणजे इव्हन माझे 5 कोटी रुपये बंद झाले असते. म्हणजे तो ॲटलिस्ट जर सगळं 3 कोटीचा हा लॉस गेला, वरती 2 कोटी प्रॉफिट पण गेला, म्हणजे 5 कोटीचाच लॉस झाला, ते माझे पैसे वाचले असते. तर हीच गोष्ट फार महत्त्वाची असते की आपल्याला प्रॉपर नॉलेज असणं खूप जरुरीचं आहे, प्रॉपर शेअर मार्केटची माहिती असणं खूप जरुरीचं आहे.
हां.
आणि आज आमच्याकडे असंख्य स्टुडंट पण येतात ते सध्या आमचे सेमिनारला, क्लासेसला, आमचा क्लास पण होतो, तर तिथं क्लासेसमध्ये रिव्ह्यू पण भरपूर जण देतात ते की बाबा सर आम्ही शेअर मार्केटमध्ये आलो आणि कशा प्रकारे आम्हाला प्रॉफिट झाला, ते रिव्ह्यू पण देतात, ते आपण समोरच दाखवतोय.
मी उमाकांत मेत्रे, मी सध्या भूटानला असतो. आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करतोय तिथं एम्बेसीमध्ये. आणि सरांसोबत मी जवळपास 3 वर्ष झालं जॉईन आहे. बेसिक, ॲडव्हान्स वगैरे सगळे कोर्स केले. पहिलं ऑप्शन्समध्ये खूप करायचो, त्यामध्ये खूप लॉस झाला माझा. त्यानंतर सरांची काही स्ट्रॅटर्जी वापरली, आता लॉसही नाही प्रॉफिट नाही, परंतु सरांचे जे इक्विटीचे कॉल आहेत त्यामध्ये जवळपास एक वर्षामध्ये मी 7 लाखाचे 12 लाख केलेले आहेत. आणि माझे वाटलं तर याला प्रूफ पाहिजे असेल तर मी माझा पे अँड एल पण दाखवू शकतो. म्हणजे फुल कॉन्फिडेंटली बोलतोय. आणि भरपूर आणखी एक 7-8 ते जवळपास 12 स्टॉक सरांचे माझे होल्डच आहेत आणखी. बाय आणि सेल त्यांच्या पद्धतीनेच होतं, जास्त डोकं लावण्याची गरज नाही. आणि आजच्या या स्ट्रॅटर्जी आहेत पाहू, त्याची आपण स्टडी करू आणि ठीक रिझल्ट वाटला तर फॉलो करू. धन्यवाद.
तर आत्ताच ही प्रतिक्रिया आपण पाहिली. तुम्हाला सुद्धा शेअर मार्केटमधून एक्स्ट्रा इन्कम हवा असेल, तुम्हाला सुद्धा स्टॉक मार्केट शिकायचं असेल तर 30,000चा कोर्स तुम्हाला मिळतोय फक्त 9,000मध्ये आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तर आत्ताच तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7972246939 9730890562 या क्रमांकावर आत्ताच मिस्ड कॉल द्या. तर सर, आपली चर्चा चालू होती, आणखी एक विचारावं असं वाटतं की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करताना किंवा शिकताना जिद्द असणं किती महत्त्वाचं आहे?
बघा मित्रांनो, आज जिद्दीच्या जोरावरतीच लोक पुढे गेलेले आहेत. जे पण भविष्यामध्ये लोक, म्हणजे जे पण आधी लोक गेलेले आहेत पुढे, कोणीही असून दे, ते जिद्दीच्या जोरावरती पुढे गेलेले आहेत. प्रत्येकाची एक जिद्द असते. आता माझी पण लहानपणापासून एक जिद्द होती की बाबा मला पुढे जायचं आहे, एक चांगला पैसा कमवायचा आहे, जॉब्स वगैरे नाही करायचं आहे, तर मला शेअर मार्केटचा प्लॅटफॉर्म मिळाला आणि त्याच्यानं चांगले पैसे कमवले, ती वेगळी गोष्ट आहे. पण ही मी जिद्द ठेवलेली होती की ह्याच्यामध्येच मला करिअर करायचं आहे आणि मी ते करिअर केलं आणि आत्तापर्यंत एवढी मोठी आर्थिक प्रगती केली, त्याच्यामुळे आज मी इथं बसलेलो आहे.
ओके.
आता जिद्दीवरनंच मला एक चांगली स्टोरी आठवते, म्हणजे प्रत्येक आपल्या मराठी माणसांना कळेल की बाबा शेअर मार्केटमध्ये आपण काय केलं पाहिजे आणि कशा प्रकारे आपण स्टॉक मार्केटमध्ये पैसा कमवला पाहिजे.
मित्रांनो, ही फॉरेनची गोष्ट आहे. वडील आपल्या दोन लहान मुलांना घेऊन चालले होते रस्त्यामध्ये, तेव्हा त्या दोन लहान मुलांना वरून आकाशातनं काहीतरी उडताना दिसत होतं. तर मुलं विचारायला लागले वडिलांना की पप्पा पप्पा, तेव्हा वरती काहीतरी उडतं आहे. तर वडील मुलांना बोलले, अरे बेटा, ते पक्षी आहे, त्यांना दोन पंख दिलेले आहेत, त्याच्यामुळे ते उडू शकतात. तर हे दोन मुलं बोलतात, नाही, त्यांना जर पंख दिले असतील ते उडू शकतात, तर आपल्याला पण दोन हात दिले तर आपण का नाही उडू शकत? अरे वडील बोलतात, त्यांचं जे पक्षी असतो त्यांचं आतलं अंग जे असतं ते पोकळ असतं, म्हणून त्यांचं ते उडू शकतात. तर हे दोन मुलं बोलतात, नाही, आपण पण उडू शकतो. तर हे एवढं जिद्द ठेवतात, ही दोन मुलं एवढे जिद्द ठेवतात की पुढे जाऊन विमानाचा शोध लावतात. आणि ह्याच दोन मुलांचं नाव आहे राईट बंधू, ज्यांनी विमानांचा शोध लावला. तर मित्रांनो, जेही आत्तापर्यंत तुम्ही पण एक जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा की बाबा मला स्टॉक मार्केटमध्ये यायचं आहे आणि मला स्टॉक मार्केटमध्ये चांगला पैसा कमवायचा आहे आणि एक आर्थिक समृद्धी, आर्थिक उन्नती करायची आहे, ही एक जिद्द ठेवा आणि ह्या जिद्दीच्या जोरावरतीच तुम्ही 100% सक्सेस व्हाल मित्रांनो, 100%.
अगदीच तुम्ही या ठिकाणी आला, खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांनो, सध्याच्या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी आपण आर्थिक स्टेबल असणं खूप गरजेचं आहे. एक चांगलं लाईफ जगण्यासाठी पैसा खूप मॅटर करतो, पण पैसे कमवण्यासाठी सुद्धा पैसाच मॅटर करतो, कारण तुम्ही जर पैसे इन्व्हेस्टच केले नाही तर ते वाढणार कसे, राईट? तर तुम्हाला सुद्धा स्टॉक मार्केट शिकायचं असेल तर 30,000चा कोर्स तुम्हाला मिळतोय फक्त 9,000मध्ये. आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आत्ताच तुम्हाला स्क्रीनवरचे नंबर दिसतात, त्यावर मिस्ड कॉल द्या. कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांकरिता पाहत रहा झी 24 तास.